शेतकरी मित्रांनो नमस्कार, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसचा मान्सून कसा राहणार या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यामध्ये यंदाचा जो पाऊस असणार आहे तो चांगला पडणार आहे आणि यंदा एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज इथे हवामान विभागाने इथे वर्तवण्यात आलेला आहे. दुष्काळाचा झळा सहन करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. देशामध्ये मान्सून काळामध्ये म्हणजे जून ते सप्टेंबरच्या या काळामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं आज इथे वर्तवलेला आहे. हवामान विभागाने हा अंदाज आज इथे वर्तवण्यात आलेला आहे. जून ते सप्टेंबरमध्ये समाधानकारक आणि चांगल्या पाऊस शेतकऱ्यांसाठी चांगला पाऊस हा राहील असा अंदाज इथे हवामान विभागानं दिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक चांगली बातमी आहे की मान्सून काळामध्ये जून ते सप्टेंबर या काळामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे. देशामध्ये दोन हजार चोवीसच्या मान्सूनमध्ये सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजेच एकशे सहा टक्के पावसाची शक्यता इथे वाढवण्यात वाढ वाढवा दाखवण्यात आलेली आहे असा हवामान विभागानं अंदाज देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रामधील बहुतांश भागांमधील सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागानं इथे स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, हा अंदाज आज इथे जाहीर केलेला आहे. या अंदाजानुसार देशामध्ये यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. एकशे सहा टक्के पाऊस पडणार असा हा अंदाज हवामान विभागानं वर आले. त्याचबरोबर महत्त्वाची अपडेट आहे की हवामान विभागानं एल निनोबाबत काय म्हटलेलं आहे, तर एल निनो सध्या मध्यम सम मध्यम अवस्थेमध्ये आहे आणि एल निनो स्थिती मान्सूनच्या सुरुवातीला तटस्थ अवस्थेत राहू शकतो. तर मान्सून दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे जे जुलै आणि ऑगस्टला निना स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि निना स्थिती देशातील मान्सूनसाठी पोषक असल्याच्या नोंदी आहेत असे हवामान विभागाने इथे स्पष्ट केले. त्यामुळं मान्सून काळामध्ये धन आयोडाडी निर्माण होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागानं वर्तवण्यात आलेलं आहे. बर्फाच्छादन मागील तीन महिन्यामध्ये सरासरीपेक्षा कमी आहे आणि हिवाळा आणि वसंत ऋतूमधील युरेशियातील बर्फाच्छादन हा मान्सूनमधील पाऊस यंदाच्या विषम संबंध आहे. म्हणजेच बर्फाच्छादन जर कमी झाला तर भारतात मान्सून काळामध्ये चांगला पाऊस होतो, म्हणून बर्फाच्छादन जास्त असल्यास पाऊस कमी पडतो. सध्या बर्फाच्छादन कमी असल्याने मान्सूनसाठी पोषक वातावरण जे आहे तिथे मानलं जात आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हवामान विभागाने जाहीर केलेल्या अंदाजात महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता इथे वर्तवण्यात आली आहे. तर पूर्व विदर्भासह इतर भागात सरासरी एवढ्या पावसाची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे. मागच्या इतिहास काळामध्ये जर पाहिलं आपण तर एल निनो सध्या सध्या जे आहे ते मध्यम अवस्थेत आहे आणि जर अशी स्थिती असेल तर एल निनो एल निनो स्थिती ही मान्सूनच्या सुरुवातीला इथे तटस्थ अवस्थेत राहू शकतो. तर मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजे जुलै आणि किंवा ऑगस्टला ला निनो स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आता ला निनो स्थिती देशामधील मान्सूनसाठी पोषक असल्याच्या नोंदी आहेत. इतिहासामध्ये जर पाहिलं तर ला निनो स्थिती ज्या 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 नोंदी आहे त्या पोषक वातावरणासाठी इथे नोंदविण्यात आलेल्या आहे. आणि म्हणजेच याच वर्षी मित्रांनो अरबी समुद्रामध्ये ला निनो स्थितीचा अंदाज ला निनो स्थिती इथे तयार होत आहे आणि ला निनो स्थिती देशातील मान्सूनसाठी खूप पोषक असल्याच्या इथे नोंदी आहेत असं हवामान विभागाने इथे स्पष्ट केले आहे. जर मित्रांनो मागच्या वर्षी आपण पाहिलं तर मागच्या वर्षी एल निनोची एल निनोची स्थिती होती, त्यामुळं पावसाचं पाऊस जो होता तो कमी स्वरूपात पडला. पण यावर्षी ला निनो स्थिती ही ऑगस्ट जुलै ते ऑगस्ट या महिन्यामध्ये स्थिती निर्माण होण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे आणि यावर्षी त्यामुळेच पाऊस जो आहे तो इथे चांगला राहण्याची. मित्रांनो हीच एक महत्त्वाची अपडेट होती की पा दोन हजार चोवीसचा जो पाऊस आहे तो कसा राहील. तर मित्रांनो दोन हजार चोवीसचा पाऊस हा एकशे सहा टक्के जास्त पडणार असल्याचा अंदाज येथे हवामान विभागाने इथे वर्तवण्यात आलेला आहे. हीच महत्त्वाची अपडेट होती. अशाच अपडेट बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.